नमस्कार मित्रांनो, आपला सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy पुणेमध्ये. मित्रांनो, या ठिकाणी बरेच विद्यार्थी बऱ्याच दिवसापासून या ठिकाणी अभ्यास करत आहेत. बऱ्याच दिवस म्हणजे 2019 पासून अभ्यास करत आहेत आणि तुमचा एकच प्रश्न आहे की जिल्हा परिषदची आरोग्य सेवक आणि आरोग्य सेविका ही परीक्षा कधी होणार आहे? तर मित्रांनो, तुम्हाला आता टेन्शन घ्यायची गरज नाही, कारण की तुमची परीक्षा आता ही लवकरच होणार आहे. लवकरच म्हणजे या ठिकाणी तुमच्याकडे जास्तीत जास्त फक्त आणि फक्त 90 दिवस माझ्या हिशोबाने या ठिकाणी आहेत. 90 दिवसामध्ये तुमची परीक्षा कधी होऊ शकते आणि तुमचा जो वर्षानुवर्षाचा जो वनवास आहे 2018, 19, 20, 21, 22, 23, 24 म्हणजे 7 वर्षाचा जो वनवास आहे तो वनवास या ठिकाणी सुटणार आहे. त्यामुळे तुम्ही टेन्शन घ्यायची गरज नाही. आपली जी परीक्षा आहे आता या ठिकाणी निवडणूकचे जे निकाल आहेत ते 5 जूनच्या नंतर म्हणजे साधारणतः 10-12 जूनच्या आसपास या ठिकाणी निकाल लागणार आहेत. 10-12 जूनच्या नंतर निकाल लागल्यानंतर मंत्रिमंडळाची सुरुवात या ठिकाणी साधारणतः 20 तारखेच्या आसपास, 20 ते 25 तारखेच्या आसपास या ठिकाणी मंत्रिमंडळ भारताचं या ठिकाणी तयार होणार आणि भारताचं मंत्रिमंडळ तयार झाल्यानंतर तुमच्या परीक्षेला त्या ठिकाणी काय होणार आहे, सुरुवात होणार आहे. म्हणजे या ठिकाणी जे कार्यक्रम आहेत बाकीचे इतर IBPS असेल, TCS असेल, ह्या ज्या संघटना असतील किंवा कोर्ट्स असतील, तोपर्यंत या ठिकाणी सगळ्या गोष्टी कशा आहेत, बिझी आहेत. बिझी आहेत म्हणजे बाकीच्या गोष्टीला प्रायोरिटी दिल्या जात नाही, कारण की निवडणूक हा एक सर्वात मोठा महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये पर्व असतो. त्यामुळे निवडणूकचे कामं सोडून या ठिकाणी इतर कामाकडे जास्त लक्ष दिलं जात नाही. मात्र मित्रांनो, 2018 पासून तुम्ही जे तयारी करत आहे या तयारीसाठी तुमच्याकडून थोडीफार जर कसर झाली तर मित्रांनो तुमचं सिलेक्शन होण्याच्या ऐवजी दुसऱ्याचं सिलेक्शन होऊ शकते आणि हे दुसऱ्याचं सिलेक्शन होऊ नये म्हणून तुमची परिपूर्ण रिव्हिजन व्हावी म्हणून, कारण की तुम्हाला जरी वाटत असेल तुमचा अभ्यास फुल झाला आहे, परंतु मला माहिती आहे या ठिकाणी शिक्षकांनी जर अभ्यास केला नाही तो सुद्धा त्या ठिकाणी विसरतो. त्यामुळे तुम्हाला सुद्धा बार बार वाचून तुमची रिव्हिजन झाली पाहिजे. गेले 2 वर्षापासून किंवा गेले 6 महिन्यापासून काही जणांनी तर अभ्यास केला नाही, तर अशा सगळ्यांची रिव्हिजन व्हावी, प्रत्येक विषयाची रिव्हिजन व्हावी म्हणून या ठिकाणी येणाऱ्या अक्षय तृतीयानिमित्त, या गोड सणानिमित्त या ठिकाणी मित्रांनो OOAcademy पुणेतर्फे फक्त आणि फक्त 1000 रुपयामध्ये आरोग्यसेवक, आरोग्यसेविका आणि DMER ह्या 3 ज्या परीक्षा आहेत त्या 3 परीक्षेसाठी 1000 रुपयामध्ये तुम्हाला 6 महिन्यापर्यंत बॅच या ठिकाणी फ्री देण्यात येत आहे. म्हणजे तुम्हाला ज्या 3 महिन्याच्या बॅचची फीस 1500 रुपये होती, तर त्या 3 महिन्याच्या बॅचची फीस 1500 रुपये न घेता फक्त 1000 रुपयामध्ये तुम्हाला 6 महिने या ठिकाणी बॅच देण्यात येत आहे. मित्रांनो, या बॅचमध्ये तुम्हाला तांत्रिक प्रश्न, सोबत इतर सर्व विषयांचे लेक्चर्स तुम्हाला उपलब्ध होणार आहेत. मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान, तसंच आरोग्य सेविकेचं तांत्रिक, आरोग्य सेवकचं तांत्रिक आणि ते सुद्धा लेटेस्ट नोट्ससुद्धा, लेटेस्ट नोट्स आपण तयार केलेले आहेत. बॅचमध्ये तुम्हाला टेस्ट सिरीजसुद्धा आपण अवेलेबल केलेल्या आहेत. ह्या टेस्ट सिरीजसुद्धा तुम्हाला या ठिकाणी काय आता उपलब्ध होणार आहेत. लक्षात ठेवा, ह्या टेस्ट सिरीजसुद्धा काय तुम्हाला उपलब्ध असतील आणि टेस्ट सिरीजच्या तुम्हाला या ठिकाणी आपण सोल्युशनसुद्धा देण्याचा प्रयत्न करणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना वाटते की त्यांचा अभ्यास झालेला आहे अशांसाठी टेस्ट सिरीज आपल्या आहेत. OOAcademy Pune जे ॲप आहे, ॲपवर जाऊन तुम्ही टेस्ट सिरीज बाय करा. त्या टेस्ट सिरीजमध्ये मी प्रत्येक प्रश्नाचं सोल्युशन देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहे. आपल्याला तुम्हाला माहीत आहे, आपला रिझल्ट हजारो विद्यार्थी आतापर्यंत आरोग्य विभागामध्ये लागलेले आहेत. कितीतरी अधिकारी आहेत, सगळे MPW असतील, लॅब असिस्टंट असतील, लॅब सायंटिफिक ऑफिसर असतील, स्टाफ नर्स असतील, हजारो विद्यार्थी लागले. मात्र तुमचंसुद्धा त्यामध्ये नाव या ठिकाणी यादीत यावं अशी इच्छा असून म्हणून या ठिकाणी तुमची रिव्हिजन होण्यासाठी, फक्त रिव्हिजन होण्यासाठी की जे तुम्हाला कमीत कमी 150 रुपये महिना, किती 150 रुपये महिन्यापेक्षा सुद्धा 15 सक 90 म्हणजे 160 रुपये महिन्यामध्ये तुम्हाला तुमच्या दुधाचा सुद्धा खर्च होत नाही. दररोज 10 रुपयाचं दूध आणलं तर 300 रुपये महिना लागतो. एवढ्या कमी खर्चामध्ये तुमचं आरोग्य विभागामध्ये जाण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी ही ऑफर देण्यात येत आहे. ही ऑफर फक्त 10 तारखेपर्यंत आहे. तुमच्या मित्रमैत्रिणींना सगळ्यांना या ठिकाणी या ऑफरचा लाभ घेण्यास सांगा. फक्त 10 तारखेला रात्री 10 वाजेपर्यंत ही ऑफर संपणार आहे. OOAcademy Pune या ऑफर जॉईन करण्यासाठी तुम्हाला फोनपेचा नंबर आणि व्हॉट्सअप कॉलिंगचा नंबर आहे 8010457760 आणि व्हॉट्सअपचा नंबर मात्र हा काही टेक्निकल कारणामुळे व्हॉट्सअप बंद करण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी वरचा नंबर व्हॉट्सअप आहे, तुम्ही त्याच्यावर या ठिकाणी तुमचे स्क्रीनशॉट पाठवू शकता. तसंच मित्रांनो, या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझर होण्यासाठी ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे ते अंगणवाडी सुपरवायझर होऊ शकता. सुपरवायझरसाठी सुद्धा आपण ऑफर दिलेली आहे 2000 रुपयामध्ये 6 महिन्याची बॅच आणि 10 तारखेपर्यंतची ऑफर आहे. या सर्व ऑफरचा लाभ घ्या आणि तुमची जे रिव्हिजन, तुमचं जे जंग चढलेलं आहे बुद्धीवर, कित्येक दिवस झाले निराशेनं, तो निराशेचा जंग काढून टाका आणि रिव्हिजन करा आणि सिलेक्ट व्हा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. तुमची परीक्षा लवकरच होणार आहे, पेसा केससुद्धा लवकरच रिलीज होणार आहे, त्यामुळे काही टेन्शन घ्यायची गरज नाही. Best of luck. पेसाचं जरी नाही झालं तरी नॉन पेसाच्या एक्झाम ह्या अंगणवाडी सुपरवायझरसारख्या 100% तुमच्या होतील, त्याबद्दल मला कुठलीही शंका नाही आणि तुम्हालासुद्धा असायला नको. हा व्हिडिओ परत एकदा पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि चांगला अभ्यास करा. Best of luck.